धांद्रीला श्रीराम मंदिराचा प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. बागलाण धांद्री येथे प्रभू श्रीराम नवीन मंदिरात मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा संपन्न. बागलाण तालुक्यातील धांद्री गावात नवीन श्रीराम मंदिराचे बांधकाम पूर्ण झाल्याने श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रभू श्रीराम, भगवान लक्ष्मण, माता सीता व इतर देवदेवतांच्या मूर्तीची धांद्री गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मोठा तांडव टाकण्यात आला. देवदेवतांची मंत्रोच्चार पूजा, होम यज्ञ, आहुती देत श्रीराम रायासह देवी देवतांची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी आलेल्या विविध कीर्तनकार महाराजांचा कीर्तनाने संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात राममय झाले. या सोहळ्यात अयोध्या येथे प्रभू श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेपासून अक्षदा कलश व घराघरात अयोध्या येथील अक्षदा पोहोचवून घराघरात मंदिराची निर्मितीविषयी धांद्री राम मंदिर समितीच्या वतीने घरोघरी जाऊन श्रीराम भक्तांना आमंत्रित करण्यात आले. संपूर्ण धांद्री गावात प्रतिष्ठापना महोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. गावातील लहान थोर आबालवृद्ध माता भगिनी यांनी तसेच पंचक्रोशीतील भाविक, विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील मंडळींनी या सोहळ्यास उपस्थित राहून प्रभू श्रीरामाच्या चरणी नतमस्तक झाले. संपूर्ण धांद्री गावात हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रसिद्धी प्रमुख न्यूज करिता प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, बागलाण.